नाऱ्हेण ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विजय काठवले यांची बिनविरोध निवड. अंबरनाथ तालुक्यातील श्री मलंगगड विभागातील नाऱ्हेण ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विजय काठवले यांची बिनविरोध निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके वाजवत आपला आनंद जल्लोषात साजरा केला. उपसरपंच सुमन वाघे यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा देण्यात आला होता. तर राजीनाम्यामुळे रिक्त असलेल्या उपसरपंच पदासाठी ग्रामपंचायत नाऱ्हेण कार्यालयात उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. या रिक्त पदासाठी विजय काठवले यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्याने सरपंच सुनीता चिकनकर आणि ग्रामसेवक यांनी बिनविरोध निवड जाहीर करत विजय काठवले यांच्या उपसरपंच पदावर शिक्कामोर्तब करण्यात आला. तसेच ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवनिर्वाचित उपसरपंचपदी निवड झालेल्या विजय काठवले यांना पुष्पहार घालून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की गावकऱ्यांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच विजय काठवले यांनी देत सर्वांचे मनापासून आभार मानले.
पहिले प्रथम ग्रुप ग्रामपंचायत नाऱ्हेण सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, सर्व लोकांनी मला सहकार्य करून बिनविरोध उपसरपंच पदावर बसवलेले आहे. तरी त्यांचे सर्वांचे मी आभार मानतोय सर्वप्रथम. आणि येणाऱ्या कालावधीत जे आता ग्रुप सर्व ग्रामपंचायतचा सर्वांगीण उप विकास कसा होईल याकडे मी लक्ष देऊन वरून कशी कामं येतील आणि निधी कसा तीन गावांना आपल्या मिळेल यासाठी मी ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायतसाठी प्रयत्न करीन. मी तर सर्व सदस्यांचे आभार मानतो.
संदेश दाभणे, न्यूज सेवन नेटवर्क, नाऱ्हेण.